नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, महाराष्ट्रद्रोही कोण असा प्रश्न मला पडतोय. म्हणजे खरं तर स्वतःला महाराष्ट्र समजणारे दुसऱ्यांनी काही केलं की तो महाराष्ट्रद्रोह असतो असं म्हणून मोकळे. अहो, लोकांच्या हुजरेगिरी करणारे म्हणणारे, लोकाला मिंधे म्हणणारे, चाटे म्हणणारे काय काय गोष्टी करत असतात याचा अंदाज लागणं कठीण. विषयाला सुरू करण्यापूर्वी काही सेकंदाचा एक व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचा आहे, जरा बघा. या व्हिडिओत तुम्हाला काय दिसलं? कोणीतरी टोपी घातलेली एक व्यक्ती कोणाच्या तरी पार्श्वभागावर लागलेली घाण साफ करते आहे आणि ती घाण साफ करताना Uddhav Thackeray बघत आहेत. ज्याच्या पार्श्वभागावर काय कचरा, घाण, माती लागली आहे ती व्यक्ती आहे संजय राऊत आणि साफ करणारी व्यक्ती आहे राज्याचे <laughs> जाऊ दे, ज्याला शाडो मुख्यमंत्री म्हणावं असं पद असलेला माणूस आणि काय कोणाचं ढुंगण साफ करत बसला आहे त्यावर काय बोलावं आपण. म्हणजे यांच्या लेखी कसं आहे, हे करतील ते योग्य, बाकीचे कोणी करतील ते काही नसतं. महाराष्ट्रद्रोह नावाचा नवीन शब्द या लोकांनी आणलेला आहे आणि त्याच महाराष्ट्रद्रोहावर मला बोलायचं आहे. राहुल गांधी शिवतीर्थावर आले, काय ती यात्रा घेऊन, न तुटलेला भारत जोडणारी यात्रा घेऊन शिवतीर्थावर आले. कुठे तुटलाय भारत? तुटलाय का? जोडायचं ते असतं जे तुटलंय, पण राहुल गांधी निघालेत जोडायला. उगीच आपलं काय फाटलंय की माहीत नाही शिवायला चाललेत, काय तुटलंय की माहीत नाही जोडायला चाललेत, निघालेत. शिवतीर्थावर येऊन महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या मातीतून Uddhav Thackeray, शरद पवार यांना यांच्या तोंडून भाजपला प्रचंड शिवीगाळ करून घेतली. ते ठीक आहे, त्यांच्या पॉलिटिकल अजेंडे चालवावेत. शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्काच्या पलीकडच्या बाजूला आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक. त्या स्मारकावर येण्यापूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांना यथेच्छ शिव्या घाल्या घालून झाल्या राहुल गांधीकडून, म्हणजे सावरकरांच्या विषयी वाईट बोलून झालं, सगळं झालं. आणि हा महाराष्ट्र धर्म वाढवायला म्हणून निघाले. आता महाराष्ट्र धर्म वाढवताना त्या व्यासपीठावर कोण कोण होतं? ज्या उत्तर प्रदेशच्या लोकांना शिव्या घातल्या त्या उत्तर प्रदेशचे नेते अखिलेश यादव, ज्या बिहारमधल्या लोकांना शिव्या घातल्या, ज्यांनी विकास कामे न केल्यामुळं उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातून माणसं Mumbai त आली, युपी बिहारी भैयांचा सुळसुळाट वाढला, त्या बिहारच्या लालू प्रसाद यादवांचे चिरंजीव.
त्यासोबतच ममता बॅनर्जींची माणसं आणि अजून बरेच काही. आता या सगळ्याच्यामध्ये अजून एक व्यक्ती होती, ती म्हणजे ते म्हणजे ओमर अब्दुल्ला. फारुख अब्दुल्लांचे चिरंजीव, शेख अब्दुल्लांचे नातू, ते ओमर अब्दुल्ला त्या व्यासपीठावर होते. म्हणजे मराठी माणसांच्या मांडीला मांडी लावून शिवतीर्थावर ओमर अब्दुल्ला बोलून गेले आणि जसेच ते तिकडे गेले श्रीनगरला, तसं ओमर अब्दुल्लाने सांगून टाकलं, आम्ही जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन बांधू देणार नाही. ते दैनिकही दाखवतोय, दैनिकातली बातमीही दाखवतोय. <laughs> महाराष्ट्र धर्म वाढवायला निघालेले जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या महाराष्ट्र भवनाला तीव्र विरोध करतायत. अहो, यापेक्षा ज्यांना तुम्ही मिंधे म्हणता ते एकनाथ शिंदे परवडले. त्यांनी जाऊन तिथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तुम्हाला तो पुतळाही दाखवतो, पुतळ्याच्या बाजूला फडकणारे झेंडेही दाखवतो, सगळं दाखवतो बघा. म्हणजे एकनाथ शिंदेंनी जम्मू काश्मीरमध्ये महाराष्ट्र धर्म वाढवला आणि हे मात्र महाराष्ट्र भवन होऊ देणार नाही असं म्हणणाऱ्या माणसाच्या पाठीमागं उभे आहेत. का? तर हे एकनाथ शिंदेंना विरोध करायचा आहे म्हणून, त्यांना मिंधे म्हणतायत म्हणून, ते भाजपच्या विरोधात आहेत म्हणून. सांगू, महाराष्ट्राच्या माणसांनी जम्मू काश्मीरमध्ये काय योगदान दिलंय हे मी सांगण्याची गरज नाही. हेच वाक्य तुम्हाला स्वतः ऐकवतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे. संसदेतलं भाषण आहे त्यांचं, ऐका.
Want to bring something to his notice. Manoj Nanavare, Chief of Staff, Mister Paul, Divisional Commissioner Srinagar, Mahesh Dikshit, I B Chief, Major General Sanjay Vishwarao, Anand Jain, Berhampur I P S N G F Chief, Sanjay Nahar, who works with all the children from Kashmir, are all Jai Maharashtra, all people from Maharashtra who are today based in Srinagar. We don't think about you versus us. We all are Indians. So when you make such serious allegations to other people in this history, it's so unfortunate.
ऐकलं? आता आता खात्री पटते हळूहळू की महाराष्ट्राचं योगदान होतं. आणि काय सांगू महाराष्ट्राचं योगदान? अहो, महाराष्ट्राचं योगदान इतकं होतं की तेरा हजार सैनिकांनी आपलं बलिदान तिथे दिलेलं आहे. मराठी तेरा हजार सैनिक वेगवेगळ्या सैन्य गटाचे, सैन्यबलाचे, मग ते इंडो तिबेट बॉर्डर असेल की अजून कोणते सैनिक असतील, तेरा हजार लोकांचे शहीद झाल्याचं काम तिथं झालंय. अहो, महाराष्ट्राला अधिकार आहे जम्मू काश्मीरच्या निर्मितीसाठी महाराष्ट्राने काम केलंय आणि आजही महाराष्ट्रातील अनेक माणसं जम्मू काश्मीरमध्ये जाऊन काम करतायत, त्याला उभारण्याचं, तिथलं जनजीवन पूर्वपदावर आणण्याचं काम करतायत.
बरं, हे अब्दुल्ला महोदय ज्या इंडी आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेच्या सोबत आहेत, या दोन पक्षांनी कधी विचारलंय? अहो, आत्तापर्यंत काँग्रेसचे प्रभारी कोण कोण होते? एकदा पृथ्वीराज चव्हाणांनी दीर्घकाळ काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून प्रभारी म्हणून काम केलंय. रजनी पाटलांनी जम्मू काश्मीरच्या काँग्रेसचे प्रभारी म्हणून काम केलंय. आणि त्याच्यापेक्षाही तिथले तुमचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री गुलाम नबी आझाद यांना महाराष्ट्रानं आपल्या भागातून लोकसभेला विजयी केलेलं आहे, वाशिम लोकसभा मतदारसंघातून. विसरलात? अब्दुल्ला आणि परिवार यांना एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्र आहे म्हणून काश्मीर नीट आहे. तेरा हजार लोकांचं रक्त सांडलंय महाराष्ट्रातल्या माणसांनी. उद्धव ठाकरेंना हे छाती ठोकून सांगायला काय प्रॉब्लेम येतोय? का हे आपली आपली साफ करून घेण्यात मग्न आहेत? आता कुठे गेला उद्धव ठाकरेंचा महाराष्ट्र धर्म आणि तो बाणेदारपणा? माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणताना यांना लाज वाटत होती आणि आता मात्र महाराष्ट्रावर आल्यावर सुद्धा महाराष्ट्र धर्म विसरून जाणाऱ्या उद्धव ठाकरेंनी आता ओमर अब्दुल्लांना खडसावून सांगणं आवश्यक आहे, तेवढं त्यांनी सांगावं, एवढीच आमची विनंती. नमस्कार.